श्री भावार्थ रामायण अरण्यकांड अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. शांती ब्रह्म श्री एकनाथ महाराज अध्यायाला सुरुवात करताना म्हणतात की रणभूमीच्या ठिकाणी खर येऊन श्रीरामापुढे बाणांचा वर्षाव करतो. तोमर, खड्ग, भाले इत्यादींचा वर्षाव प्रभू रामचंद्रावर करू लागला. त्यावेळेस राक्षस बोलू लागले की आपण एवढे शस्त्र रामावरी टाकलो, त्यामुळे श्रीराम निश्चितच मरण पावला असेल असा अंदाज व्यक्त करू लागले. अनेक राक्षस चर्चा करू लागले की अरे बाबानो, शूर्पणखा श्रीरामाचे रक्त पिणारा होती, त्या शूर्पणखेने नवस केला होता आणि आता ते रक्त प्यायला सुद्धा श्रीराम शिल्लक राहिला नाही, अशी चर्चा अंदाज त्या ठिकाणी राक्षस लोक करू लागले. इकडे श्रीराम राक्षसाच्या शस्त्रास्त्राने झाकले होते, परंतु सूर्य जसा तेजोमय असतो त्याप्रमाणे श्रीराम शस्त्रास्त्र बाजूला सारला आणि श्रीरामाने आपल्या धनुष्याला बाण लावले आणि त्या बाणाच्या माराने अनेक राक्षसांच्या हातातील शस्त्र गळून पडले. अनेक राक्षसांच्या शरीरावर बाण रुतले गेले. त्यावेळेस राक्षसाला कळाले की श्रीराम जिवंत आहे, आता आपले काय खरं नाही असे म्हणत सैरा वैरा पळू लागले. त्यावेळेस मागे पाहावे तर श्रीरामांचा बाण आणि समोर जावे तर श्रीरामांचा बाण, अशी दयनीय अवस्था श्रीरामाने सर्व राक्षस लोकांची केली. त्यावेळेस श्रीरामाने अनेक प्रकारचे बाण सोडून सर्वांनाच पळती भुई थोडी केली. त्यावेळेस खराने राक्षसांची अवस्था पाहून आपल्या सारथ्याला म्हणू लागला की अरे माझा रथ रामाकडे ने, त्याला आता जिवंत सोडणार नाही म्हणून रागाने तप्त झाला आणि सारथ्याने तो रथ श्रीरामापुढे आणला. त्यावेळेस खराने श्रीरामाकडे पाहिले आणि रथावरी आरूढ होऊन आलेला खर पाहिला. मग रामाने लगेच धनुष्याला बाण लावला. त्यावेळेस त्या बाणाच्या ठणत्काराने अनेक राक्षसांच्या दातखिळी बसले, कोणी मूर्छित पडू लागले आणि त्या खराचे बारा अंगरक्षक श्रीरामापुढे जाऊन धावले, शस्त्रास्त्राने श्रीरामाला मारू लागले. कोणी आकाशात जाऊन तर कोणी क्षणामध्ये खाली येऊन गुप्त पद्धतीने श्रीरामाच्या अंगावर धावून बाणांचा मारा करू लागले. त्यावेळेस श्रीरामाने त्या सर्व बारा राक्षसांना आपल्या जवळ जाज्वल अशा प्रकारचा बाण श्रीरामाने काढले. त्या दमनी नावाच्या शस्त्राने बारा राक्षसांचा स्थूलध्येय, सूक्ष्मध्येय, कारणध्येय आणि महाकारण ध्येय या देहापासून त्या बारा राक्षसांना मुक्त केले आणि असंख्यात राक्षस मरण पावले आणि रक्ताची नदी वाहू लागली. त्यावेळेस ती अवस्था दूषणाने पाहिले व पळून जाणाऱ्या सैन्याला धीर देत युद्धभूमीवर थांबवू लागला आणि म्हणू लागला की तुम्ही फक्त माझ्या पाठीशी यावं, मी एकटाच श्रीरामाला संपवतो अशी वल्गना करू लागला. त्यावेळेस दूषणाचे बोलणे ऐकून परत राक्षस युद्धभूमीवर थांबले आणि सर्व मिळून श्रीरामावरती पाषाण टाकू लागले. त्यावेळेस श्रीरामाने दूषणाला आपल्या युद्ध कौशल्याने बेजार करून त्याला मूर्छित पाडले व पुन्हा सावध होऊन श्रीरामाकडे पाहू लागला. पण श्रीरामाच्या बाणाने तो भयभीत झाला आणि दूषण लज्जायमान होऊन उसने अवसान घेऊन श्रीरामावरील शस्त्र अस्त्र फेकू लागला. त्यावेळेस श्रीरामाने दूषणांच्या हातातील बाण तोडले. तेव्हा श्रीरामाने दहा बाण सोडून त्याच्यावर शस्त्राचे बडीमार केला, रथाचे घोडे मारले, रथाचे चाक तोडून दूषणाला विरत केले. त्यावेळेस हातात गदा घेऊन श्रीरामाकडे जाऊ लागला. त्यावेळेस श्रीराम त्याला त्याच्या नावाबद्दल, कर्माबद्दल बोलतात आणि एक सुवर्णपत्री बाण सोडून त्या गदेचे तुकडे श्रीरामाने केले. मग दूषण दात खाऊन हातामध्ये शूळ घेऊन पुन्हा श्रीरामाकडे जाऊ लागला. मग श्रीरामाने बाण सोडून सुळाचे तुकडे केले. मग परत दूषणाने हातात परीघ घेऊन श्रीरामावरे धावू लागला. त्यावेळेस श्रीरामाने बाण सोडून परिघाचा सुद्धा घात केला आणि त्या परिघासहित हात आकाश मार्गाच्या ठिकाणी उडवून टाकला आणि परत त्याच बाणाने दूषणाचा प्राण घेतला आणि तोच बाण परत श्रीरामाच्या भात्यात येऊन थांबला. आणि त्यावेळेस तिथं असलेले राक्षस श्रीरामाकडे धावून कुणी मागे कुणी पुढे कुणी डोक्यावरती होऊन रामाला मारण्याचा प्रयत्न करू लागला. परंतु श्रीरामाने जाज्वल असे बाण सोडून त्या तीनही राक्षसांना यमसदनाला पाठविले. असा पराक्रम श्रीरामाने केले. त्यावेळेस त्रिशराने आपल्या भावाचा वध झाला म्हणून त्रिशरा श्रीरामावरी धावून येऊ लागला. त्यावेळेस खरी पुढे होऊन श्रीरामाला म्हणू लागला की हे रामा, आता तुला सोडणार नाही, असं म्हणून श्रीरामावरी चाल करू लागला. अशा पद्धतीने खर आणि त्रिशरा यांचे घनघोर युद्धास सुरुवात होणार आहे असे नाथ महाराज एका जनार्दन माऊलीला शरण जाऊन सांगू लागले आणि या अध्यायाची समाप्ती इथेच करत आहेत. जय श्रीराम, जय श्रीराम.